ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबई पोलीस भरती प्रक्रियेचे वेळापत्रक बदलले आहे. पावसामुळे मैदान चाचणी योग्य नसल्याने पोलीस आयुक्तांनी निर्णय घेतला. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकशे पंच्याऐंशी पोलीस शिपाई रिक्त पदांची प्रवर्गनिहाय भरती प्रक्रिया आजपासून सुरू होणार होती. मात्र कालपासून पडत असलेल्या पावसामुळे मैदान चाचणी घेण्यायोग्य नसल्याने सदर भरती प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली आहे. आज भरती प्रक्रियेसाठी आलेल्या आणि उद्या येणाऱ्या उमेदवारांची चाचणी तेवीस जून रोजी होणार आहे. तर एकवीस जून आणि बावीस जून रोजी जे उमेदवार येणार होते त्यांची मैदान चाचणी आता सत्तावीस जून रोजी घेतली जाणार आहे. नवी मुंबई पोलीस भरती प्रक्रियेचे वेळापत्रक बदलले आहे. पावसामुळे मैदान चाचणी योग्य नसल्याने पोलीस आयुक्तांनी निर्णय घेतला आहे.
तर आज संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस भरती चालू आहे. आपल्या नवी मुंबई पोलिसांची भरती चालू केलेली आहे. काय नक्की कारण आहे ब- थांबवण्यात आलेली आहे भरती?
नवी मुंबई पोलीस दलामध्ये एकशे पंच्याऐंशी पोलीस शिपाई पदासाठी ही भरती आज एकोणीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये केवळ एक तेवीस जूनची आपण सुट्टी रविवारची आपण ठेवलेली होती राखीव दिवस म्हणून. काल रात्री झालेल्या पावसामुळे सध्या आम्ही गा मैदानाची पाहणी केली. माननीय सी पी सर तसेच माननीय जॉईंट सी पी सर यांनी सुद्धा पाहणी केली आणि एकंदरीत हे मैदान आज चाचणी घेण्याचे योग्य नसल्यामुळे आपण आजचं आणि उद्याचं शेड्यूल हे तेवीस तारखेला आपण रिशेड्यूल करतोय. त्याप्रमाणे आम्ही सर्व उमेदवारांना, आता जे समक्ष आलेले उमेदवार आहेत त्यांना आम्ही लेखी समजपत्र देतोय आणि जे उद्याचे उमेदवार आहेत त्यांना फोनद्वारे, एस एम एसद्वारे आणि वेबसाईट मार्फत आम्ही त्यांना माहिती दिली जाणार आहे की त्यांचं एकोणीस आणि वीस तारखेचे श उमेदवार जे आहेत त्यांची मैदानी चाचणी ही तेवीस तारखेला होईल आणि एकवीस आणि बावीसचे जे उमेदवार आहेत त्यांची मैदानी चाचणी ही सत्तावीस जून रोजी अशी रिशेड्यूल करण्यात आलेली आहे. त्याही उमेदवारांना आम्ही इन्फॉर्म केले जाणार आहे.
सर, किती पदांसाठी आपल्याकडे भरती चालू आहे नवी मुंबई पोलिसांची?
नवी मुंबईमध्ये एकशे पंच्याऐंशी पदांसाठी भरती आहे. यासाठी सुमारे सात हजार उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत.